नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बघणार आहे कच्च्या केळीपासून वेफर्स. ते कशा पद्धतीने बनवायचे तर पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. इथे आपण कच्च्या केळी घेतलेल्या आहे आणि त्या आजपासून आपण आता केळीची वेफर्स बनवणार आहे. इथे एका बाउलमध्ये पाणी काढून घेतलं आहे, कारण आपल्याला केळीची साल काढल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये टाकायचे आहे, तर ती तयारी करून घ्यायची आपण. तर आता केळी इथे सर्व मोकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि केळीचे पुढचे टोक आणि मागचं टोक काढून आणि मग नंतर आपण साल्टरच्या साहित्याने जसं आपण बटाट्याची साल काढतो त्या पद्धतीने केळीची साल काढायचे. अगदी इझी निघतात, फार वेळही लागत नाही आणि झटपट अशी रेसिपी आहे आणि खायला सर्वांनाच आवडते. लहान मुलांचा तर आवडता पदार्थ आहे केळीचे वेफर्स. तर इथे आपण केळीची साल काढून घेतले आणि जे आपण बाउलमध्ये पाणी घेतलं होतं त्यामध्ये सर्व केळी सर्व टाकून दिलेलं आहे, कारण पाण्यातच टाकायचे आहे लगेचच साल काढल्यावर, जास्त वेळ तशा ठेवायचे नाही, नाही तर काळ्या पडतात. इकडे गॅस पेटवून घेतला आहे, गॅसवर कढई ठेवली आहे, तेलही टाकलं आहे लगेच. इकडे तेल तापतंय तोपर्यंत इकडे छोट्या बाउलमध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद आणि त्यावर थोडं पाणी टाकून छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली. ती कशासाठी ते पुढे बघत राहा तुम्ही, आपण त्याचा काय उपयोग करणार आहे. आणि आपण केळी जे सालं काढलेले ते पाण्यामध्येच ठेवायचे, ते बाहेर काढायचे नाही. आणि इकडे आपण ज्याच्याने चिप्स बनवतो बटाट्याचे, तर ते चिप्सचं हे घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला केळीचे वेफर्स बनवायचे. आपण आता त्या पाण्यातून एक एक केळी बाहेर काढायची आणि अशी छान कोरड्या कपड्याने कोरडी करून घ्यायची, म्हणजे ती पाण्यात जाऊन तडतड होत नाही. आणि हे बघा, आपण अशा पद्धतीने मस्त असे चिप्स बनवतोय. इथे तुम्ही चाकूच्या साहाय्याने असे छान छान चिप्स बनवू शकता, पण हे बटाट्याचे जे स्लायसर असतं त्याच्याने अगदी एकसारखे असे चिप्स तयार होतात. आपण आता एक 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 करत असं स्लायसरने चिप्स बनवून घेऊ. एक एकच याचे बनवायचे, जास्त बनवले तर ते चिटकूनही जाता आणि काळेही पडता. आपलं तिकडे तेलही गरम झालेलं आहे आणि इकडे आपण एक केळीचे स्लाइस बनवून घेतलेले एकसारखे आणि आपण आता त्या गरम तेलामध्ये टाकून घेऊ. तेल छान तापवून घ्यायचे, म्हणजे छान आपले कुरकुरीत असे इथे केळीचे वेफर्स तयार होतात आणि झटपट तळल्या जातात, नरम होत नाही. तर आपण असे आलटपलट करून द्यायचे, एक साईड झाली की दुसऱ्या साईडने असं थोडंसं झाऱ्याने आलटपलट करत एक सारखे चौबाजूने आपले ते चिप्स तळून घ्यायचे आपल्याला. आणि आपण जी पेस्ट तयार केलेली ती कशी उपयोग करायचं ते बघू आपण. जी हळद मिठाची जी पेस्ट तयार केलेली, तर हे केळीचे चिप्स थोडेसे तळत आले की त्यानंतर आपल्याला ती यूज करायची, ती आपण त्या तेलामध्ये टाकणार आहे. पण ज्यावेळी आपण ती तेलामध्ये टाकू त्यावेळी थोडंसं सावध टाकायची, कारण तेलाचं टेम्परेचर हाय असतं आणि आपण ते ज्यावेळेला ही पेस्ट टाकतो तर ती अंगावर ओढायला नको. हे बघा, तेल असं जास्तीचं तडतडून येतं. तर इथे 2 चम्मच मी ती हळद, मीठ आणि पाण्याची जी पेस्ट तयार केलेली ती टाकून घेतलेली. त्याच्यामुळे आपल्या केळीला कलरही सुंदर येतो आणि मीठ टाकलेलं असतं त्याच्यामुळे चवही छान येते. आपल्या ज्या स्लाईस आहे त्यांना छान कोटिंग होते. हे बघा किती सुंदर दिसत आहे, लगेचच कलर बदललेला आहे. तर आपल्या इथे तयार झालेले आपण आता तेलातनं ते काढून घेऊ. एक सारखे असे बाहेर काढून घ्यायचे, तेल नितरून घ्यायचं आहे. आणि ही एक वेगळी पद्धत, जे आपण प्लेटमध्ये स्लाइस बनवले तसंही करू शकता तुम्ही, नाहीतर असं कढईवर ते स्लायसर पकडून आणि एक सारखे वरतून अशी केळी प्रेस करायच्या आणि लगेचच त्या तेलात पडतात आणि मोकळ्या मोकळ्या होतात. तसं तर अजून इझी होतं, पण मग तुम्हाला ते बॅलन्स व्यवस्थित पकडून केलं पाहिजे, कारण तेलाचं टेम्परेचर हाय असतं. हे बघा, आपलं दुसरेही लगेचच तळून झालेले, सर्व चिप्स आपले इथे तळून झालेले. आणि जवळपास माझ्याकडे 10 ते 12 केळी होत्या, तर त्याचे एवढं मोठं भांडभर आपलं केळीचे चिप्स तयार झालेले. भरपूर असे केळीचे चिप्स तयार होता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी इझी रेसिपी आहे, झटपट तयार होता आणि खायला खूप छान लागता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.